प्रश्न अक्षय शिंदेचे एन्काऊंटर गाजतं आहे. विरोधकांनी हा मुद्दा बनवल्याचं पाहायला मिळतं आपल्याला.
मुख्यमंत्र्यांची चौकशी करा, प्रकरणाची चौकशी.
करा ना चौकशी. अहो शिंदे आहे भाई, जो माणूस त्यागानं मोठा होतो, त्यागानं मुख्यमंत्री पदावर जातो, तो या गोष्टींना घाबरत नाही. चौकशी करा, दूध का दूध, दूध पाणी का पाणी करा. एकीकडे तुम्हीच बोंबा मारायचं, मुलीवर बलात्कार झाला, तुम्ही सांगायचं चौकात फाशी द्या, आणि त्या आरोपीने गोळी काढायची आणि गोळी मारायची, आणि त्याला काय त्याची आरती करायची काय? ज्या नराधमानं एका बालिकेवर आत-, अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याला एन्काउंटर करणं हा त्यांचा अधिकार आहे. स्वसंरक्षणाकरता केलेला त्यांनी केलेला हा प्र-, प्रतिकार आहे. आणि मला तरी असं वाटतं याच्यामध्ये तुम्ही तुम्ही ओढत असाल शिंदे साहेबांना तर खुशाल ओढा, पण तो ठाण्याचा वाघ आहे, दिघे साहेबांचा चेला आहे, बाळासाहेबांचा चेला आहे तो माणूस, त्या गोष्टींना घाबरणार नाही.
भाऊ, अमित शहांची आज नाशिकमध्ये बैठक होते. त्यांनी आज बैठकीमध्ये असं निर्धार केलेला आहे की शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला आपल्याला महाराष्ट्रामध्ये रोखायचं आहे. बेचाळीस जागांवर अडू नका, किमान पंचेचाळीस जागा आपल्याला जिंकायचं असं त्यांनी म्हटलंय.
त्यांचा जो म-, मला मी माहिती नाही, पण शेवटी आता ते नेते आहेत, ते काय मांडतील तो त्यांचा विषय आहे.
किती जागा महाराष्ट्रात पडणार आहे याचा आढावा घेत आहे अमित शहा, असं म्हणतात जयंत पाटील.
अरे नेते आहेत, आढावा घेणार. प्रत्येक पक्षाचा माणूस हा सर्वे करतो, आय बीचे रिपोर्ट बघतो, सी आय डीचे रिपोर्ट बघतो, ग्राउंडचे रिपोर्ट बघतो. हे आढावा घेण्याकरताच तर नेते आहेत. आता आम्हीसुद्धा झेडपी पंचायत समिती तिकीट देतो तर आम्ही सर्वे करतो, तर ते तर राज्याचं करताय, त्यात काय चूक आहे
व भाजपचे प्रदेशाध्यक्ष जे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संस्थेला शासकीय भूखंड देण्यात आला.
आता सध्या सर.
वित्त विभाग आणि महसूल विभागाच्या विरोधानंतर हा भूखंड देण्यात आल्याची माहिती आहे.
ते मला माहीत नाही. ठीक आहे, ओके.
आज पद्माकर वळवींनी काल भाषणामध्ये एक खालच्या पातळीवर वक्तव्य केलं आहे. पद्माकर वळवी भाजपमध्येच आहे, आता ते काँग्रेसमधून काही दिवसापूर्वी भाजपमध्ये आले. भाजपमध्ये असताना त्यांनी मुख्यमंत्र्यांविरुद्ध असं बेरड आणि नालायक असं म्हटलंय मुख्यमंत्र्यांना, आणि त्यांनी म्हटलंय की आदिवासींविरुद्ध जे निर्णय घेतील ते सरकार आणि पक्ष गाडणार बोलले निवडणुकीत.
हे बघा, त्यांचा आदिवासी नेता म्हणून काही त्यांच्या स्वतःच्या भूमिका असतील, पण त्यांनी आपली लायकी ओळखून कोणावरही टीका करावी. शेवटी आपण कोण आहोत, आपण कुठल्या पदावर आहोत याची गनिमा त्यांनी सांभाळावी. आणि जर ते असं बोलत असतील तर आमचाही माणूस त्यांना उत्तर द्यायला सक्षम राहतील.